वसमत तालुक्यातील हिरडगाव येथील पैलवान खंडाबराव काचगुंडे यांची अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या हिंगोली जिल्हाध्यक्षपदी निवड 26 सप्टेंबर रोजी हिंगोली येथील शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या बैठकीत बिनविरोध निवड करण्यात आली. याबद्दल त्यांचा बैलगाडा संघटनेच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी खंडाबराव काचगुंडे म्हणाले की येणाऱ्या काळात बैलगाडा संघटनेचे संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातील पाचही तालुक्यात मोठ्या प्रमाणात संघटन वाढणार असल्याचे त्यांनी सांगितले. बैलगाडा शर्यत टिकली पाहिजे यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या हिंगोलीच्या नेत्या सीमा पोले, व्यंकटराव नरोटे, नितीन महाराज लांडगे, संदीप कुडंगर, भिकाराम कुडंगर, राजेश बेंगाड, चिंतामणी शिरसाट आदींची उपस्थिती होती.
मी खंडोबाराव शामराव काचगुंडे, राहणार हिरडगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून जिल्ह्यातील सर्व बैल मालकांनी माझी बिनविरोध निवड केली. त्याच्याबद्दल मी सर्व जिल्ह्यातील बैलगाडा शर्यतीचे जे काही बैलगाडा मालक, जे काही धुरकरी बैल लावणारे सगळ्याचा मी आभारी आहे.
MAHA NEWS 7 करिता गोपाल सातपुते, हिंगोली.